वैभवी पाटणे नामक महिला दो दिनों से रत्नागिरी जिले के खेड़ तहसील कार्यालय के सामने धरना दे रही है. उनका आरोप है कि महाराष्ट्र के रत्नागिरी जिले के खेड़ तालुका के मिरले गांव में मंदिर की जमीन पर पेड़ काटने को लेकर भूख हड़ताल पर जब वे बैठी तो एक महिला होते हुए पुलिस ने उनको जबरन मार पीट कर अस्पताल ले जाकर उन्हें भूख हड़ताल खत्म करने पर मजबूर किया. जब तक उन पुलिसकर्मियों पर और मंदिर की जमीन के पेड़ काटने वाले लोगों पर कानूनन कार्रवाई नहीं होती तब तक वे धरना देती रहेंगी.
तुम्ही कालपासून उपोषण सुरू केलं आहे, नक्की काय मागण्या आहेत तुमच्या आणि काय झालंय तुम तुमच्या संदर्भामध्ये?
माझं कालपासून उपोषण चालू आहे. अ, माझ्या आत्ताच्या मागण्या अशा आहेत की अ, म- सहा गावचं हे जे मंदिर आहे, झोलाई केलमाई मंदिर मिरले, तर त्या त्याची ट्रस्ट व्हावी आणि मगच अ, मंदिराचा जीर्णोद्धार करावा. त्याच्यानंतर माझं जे सव्वीस तारखेपासूनचं जे उपोषण होतं, सव्वीस तारखेला जे उपोषण होतं, तर त्याच्यामध्ये मी काय मागण्या केल्या होत्या की अं, देवराटी अ, ह्या ज्या तोडलेल्या आहेत, तर देवराटी अ, तोडल्यानंतर मी जे प्रशासनाला कळवलं, तर देवराटी एक संरक्षण अ, प्रशासनाने देवराटीला संरक्षण अ, केलेलं आहे ना. मग मी ज्यावेळेला प्रशासनाला कळवलं त्यावेळेला त्यांनी काय अ, अ, न्याय दिला, तर अ, न्याय न देता त्यांनी माझं अकरा दिवस उपोषण चाललं आणि त्या अकराव्या दिवशी पोलिसांच्या मार्फत माझं उपोषण चिरडलं गेलं. तर अ, मला त्यांनी अम, जोर जबरदस्तीने ॲम्ब्युलन्समध्ये अम, कोंबलं, माझ्या अ, अंगावर नखाने ओरबडलं, जखमा केल्या पायावर, माझी साडी अ, सोडून मला बे बेइज्जत केलं आणि अशा परिस्थितीत मला प- पोलीस पाच महिलांनी अ, कळबणीमध्ये ॲडमिट केलं आणि तिथून पशार झाल्या. तर त्याच्यामुळे माझी मागण्या आत्ता एवढ्याच आहेत. त्याच्या त्यासाठी मी आता हे ठिय्या आंदोलन अ, घेतली कालपासून केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पाच महिलांनी ज्या मला अ, म- अ, ज्या ज्यांनी मला पा- पाच महिलांनी माझ्यावर ज्यांनी हल्ला केला त्यांना निलंबित करावं आणि त्यांना तोंडी आदेश देणारी निरीक्षक भोईर यांना निलंबित करावं, अशी अशी माझी मागणी आहे. आणि अ,